प्रभाग क्रमांक 19साठी नगरोत्थान योजनेतून मंजूर झालेला 40 लाख रुपयांचा निधी खासदार आणि त्यांचे स्वीय सहाय्यक यांनी संगनमताने दुसऱ्या प्रभागात पळवला, असा घणाघाती आरोप काँग्रेसचे माजी नगरसेवक शब्बीर पिंजारी यांनी आज एका पत्रकार परिषदेत केला. मी काँग्रेसचा एकनिष्ठ कार्यकर्ता असतानाही माझ्यावर आणि माझ्या प्रभागातील जनतेवर हा अन्याय झाला आहे, अशी खंतही त्यांनी यावेळी व्यक्त केली. पिंजारी यांनी अधिक माहिती देताना सांगितले की, माझ्या मुस्लिम बहुल प्रभागातील विकासकामांसाठी हा निधी मंजूर झाला होता. त्याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन कार्यादेशावर केवळ आयुक्तांची स्वाक्षरी बाकी होती. मात्र ऐनवेळी कोणताही तांत्रिक अडथळा नसताना हा निधी रद्द करून प्रभाग क्रमांक 1 आणि 18 मध्ये वळवण्यात आला. हा माझ्यासोबत आणि प्रभागातील जनतेसोबत केलेला मोठा विश्वासघात आहे. खासदारांचे स्वीय सहाय्यक हे काँग्रेस पक्षाचे नुकसान करण्याचे षडयंत्र रचत असून प्रभागात माझी वाढती लोकप्रियता आणि चांगली प्रतिमा मलिन करण्यासाठीच त्यांनी हे केले आहे. खासदार यादेखील योग्य निर्णय घेत नाहीत. मी जाब विचारला असता त्यांनी समाधानकारक उत्तर न देता टाळाटाळ केली, असा थेट आरोपही पिंजारी यांनी केला. या अन्यायाविरोधात आपण शांत बसणार नाही. पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्यांना सत्य परिस्थितीची जाणीव करून देणार आहे आणि माझ्या प्रभागाला न्याय मिळेपर्यंत मी शेवटपर्यंत लढा देत राहीन, असा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला.
मी शब्बीर पिंजारी, वार्ड नंबर 19चा नगरसेवक, माजी नगरसेवक. आज मी पत्रकार परिषद घेतली होती. आज माझं वार्डामध्ये जिल्हा नगर उत्थानमध्ये 40 लाखाचं काम अमन मेडिकल तो आलेरा शाळेच्या मागे असं काम पास झालं होतं. ते पास झाल्याने त्याचं टेंडर आणि वर्क ऑर्डरवर बी झालं, तर फक्त आयुक्त मॅडमची सही बाकी होती. त्या कामाला आपले खासदार मॅडम आणि निलेश काटे यांनी, निलेश काटेंनी मॅडमचे कान भरून ते काम माझं एरियातून कॅन्सल करून दुसऱ्या एरियात करण्यात आलं. माझं हेच म्हणणं होतं, माझ्या एरियात काम कॅन्सल केलं त्यांनी, तर तेच काम माझ्या एरियात अजून दुसऱ्या एरियामध्ये केलं पाहिजे होतं. ते 18 नंबर आणि 1 नंबर वार्डामध्ये घेऊन गेले. तर माझं एकच म्हणायचं आहे की हे खासदार असताना आणि आम्ही काँग्रेसचे नगरसेवक असताना आमच्याशी असं भूमिका वागताय, तर हे गलत आहे आणि मी खासदार मॅडमशी ही नाराजगी व्यक्त करतो.